झाल्यामुळे गोंधळ झाला. वाईट सोबत थांबा, तर तो गवंडी थांबला तर आम्ही कशी बाहेर पडायची असं झाला.
माका माहिती होता ना, काळो पडलो काय अडचणीची वाट हा.
आमची अडचणीत घरा आधी.
पण ते हे माझी वाट बघित थांबली.
मी मालवणाक सोला देऊक गेलो, माझी सोला दिलं आणि मी अं, माझी थोडी दहा
हा.
त्याच्या सॉल
एक दहा किलो होती ती मापले आणि म्हटलं घेऊन जाऊया.
आमची खूप होते, आम्ही काढूक नाही.
कसं वाटता
नको पायाखाली बघ.
कोकमा? सुनसान वाटेत
दे थोडा घेऊ.
पावसाचा आवाज बघ कसला येता.
पाणी येतो का?
कोकमा कशी गावतात बघा, इझिली काय एक नाही काय चांगली क्वालिटी होई. जमता
पाठीत भारी आहे.
नाही? जमना जमना नाही. ठेव ठेव येत जीव काढू नको. म्हणजे आपण अशा एरियात असो ना जिकडे जवळ घरा पण नाही आहेत, एकदम आतमध्ये. चांगल्या क्वालिटीची जर तुमका सोला वगैरे हवी असली ना तर मिळतात कंपनीत पण, पण शेतकऱ्यांकडली चांगली क्वालिटी मिळता. त्यासाठी आता किती वाजता आणि खंय असो बघा, टाइम किती झालो,
थांब. आठ वाजले.
आठ वाजले. आईचो जीव अर्ध वर इलो पूर्ण तिकडनं खालना आम्ही चला काही दिसणार पण नाही, जवळपास घरा नाही येतच.
पुढे काहीतरी पाणी घेऊया.
डेंजर.
भरला सगळं.
आई पप्पा आणि मी आम्ही तिघे जाणार असो. बाहेर पडूया.
मंडळी आता आम्ही चाललो घरात आणि एकदम सुनसान जागा आणि एकदम बाहेर काळोख आता तुम्ही बघू शकता, तुमका दाखवतोय. ह्या बघा काही दिसणार नाही, आमच्या गाडीची लाईट दिसत.
पोहोचलो मंडई घराकडे. घराकडे येईपर्यंत टाइम एवढं झालो, नऊ वाजून एकोणचाळीस मिनिटं. पप्पानी पिशी काढलं नाही एकट्यानंच.
जिमी नेऊ तुला.
शपथ अगं डुबाकलो काय गे? होय मा, अगं डुबाकलो.
हो.
हम्म ह्या पिशवीत पण कोकमाच होत.
थांब.
पाणी सामान काढून चालू.
मंडळी घराकडे पोहोचल्या पोहोचल्या सगळ्यात पहिलो ज्यांच्याकडे आपण गेलेलो ज्या शेतकऱ्यांकडे सोला आणूक, तर त्यांचा सरनेम होता साळगावकर.
साळगावकर.
तर त्यांच्याने आपणाक मस्त फणस दिल्यानी. लहान साईजचो होतो, जशी सोन्याळी केळी असतात तसे सोन्याळो फणस म्हणा.
हा सेम तसा एकदम मधासारखे गरे आहेत भारीच.
आणि महत्वाचं म्हणजे गेल्यानंतर एक भारी काय ते आपले व्हिडिओ बघतात पहिली गोष्ट तर.
हा
आणि अचानक त्यांना भेटलो तर ते पण एकदम असे सरप्राईज झाले, खूप भारी.
मस्त खुश झाले. हम्म. मी म्हणजे गरे असे बरेच दिवस गरे नाहीच खाऊ ना, मस्तच गरे आहेत.
अरे.
आणि मंडळी तुमची सोला असेल नाही तर कोकम असा नाही, आम्ही टेस्ट केल्याशिवाय घेणं पण नाही.
सोला आणि कोकम एकच.
आणि नाही नाही हे आगळ सोला आणि कोकम बोलले तर आगळ आणि कोकम ह्या कोकम तर टेस्ट करूच्या आधी आम्ही घेणं नाही पहिली गोष्ट तर.
आगळ आगळ आणि सो
त्याच्यामुळे जा काय तुमका देतलो तुम्ही घेतल्यानंतर तुमका त्याचो रिझल्ट कळ कळतलो. बरेच कमेंट असतले की शॉर्ट व्हिडिओ टाकले त्याच्यावरती की आ, पातळ असा म्हणून की पाणी असा म्हणून.
आणि सोला आणि आगळ क्वालिटी एक नंबर.
तर एकदम पातळ कशा प्रकारे असतं तो पण मी काल बघितलंय घेताना, आणि ह्याची क्वालिटी कशी आहे आपण बघितली आणि टेस्ट केल्याशिवाय आम्ही कोणाक देणंच नाही. मग काय पण असं नाही, प्रोडक्ट कुठचा पण असा ते.
आणि कसं होता माहिती आहे, रत्तांबे फोडल्यानंतर आता आमका काय त्यातलं इतके माहिती नाही, पण ते सांगतात ते माहिती आहे. रत्तांबे फोडल्यानंतर आगूळ ह्यो पातळच असता, जेव्हा त्याका सोला आगळात घालतात तेव्हा तो जाड होता.
पण काल ज्यांच्याकडे मी घेतलं म्हणजे आम्ही सोला मंडई ह्याच्यात खंय गेल्ले आरवली आरवली तर त्यांनी म्हाका एकदम पातळ दाखवले आणि जो की एकदम पाणयासारखो होतो आणि एक होतो मीडियम जो की मी घेऊन इलय.
आरवलीत
आणि सध्या कोकम आणि आगळ मिळणं खूप मुश्किल झालेलं असा.
त्याच्यात त्यांका ना सोला आगळात घालूक नसतली, त्याच्यामुळे तो फोडलेल्या सोलांचो ना पातळच असता.
हां हां
मग ती आगळात जेव्हा घालतली दोन तीन ना तेव्हा तो जाड होतलो.
पण मी जो घेतलंय ना त्यांच्याकडनं म्हणजे आम्ही आणलो तो बऱ्यापैकी व्यवस्थित असा एकदम, आणि टेस्ट वरनं कळतच काय विषय नाही.
हम्म.
तर मंडळी अशा प्रकारे फणस होतो आणि आता आपल्याकडे नाही म्हटलं तर एक साठ एक किलो सोला असत आणि बऱ्यापैकी तर ऑर्डरिंग गेलेलेच असतात, ज्यांची ऑर्डर कन्फर्म होते. चांगली गोष्ट झाली काय, आमका जसे कोकम हवे होते तशी आमका मिळाली सोला. एवढ्या लांब गेलेल्याचा काय नाही, पण चांगली आमका मिळाली, ती एक मोठी गोष्ट असं. जसं की सांगितल्याप्रमाणे आपण शेतकऱ्यांकडनंच घेतलेलो लोकल. बरीच कंपनीची पण सोला आमका मिळा होती, पण आम्ही घेऊक नाही, कारण क्वालिटी कशी असतली तुमका काय सांगूची वेगळी गरज नाही. तर आता काय नाही, आता टाइम झालो दहा वाजा दिले, तर पहिली गोष्ट तर जेवण करून घेऊया आणि त्याच्यानंतर ऑर्डरचा पॅकिंगचा वगैरे बघूया. आणि उद्या रविवार असा तर उद्या आमच्याकडे जरा टाइम असा जे पॅकिंग होतं. आणि सध्या पाऊस पडता, जर खूप पाऊस असलो तर त्या दिवशी आम्ही पार्सल पाठवणार नाही, कारण इकडनं बाईकवरनं पार्सल जातात आणि ती भिजाक शकतात आणि बॉक्स असतात तर बॉक्स नरम होतात. जर पुठ्ठ्याचे बॉक्स तुमका माहीतच असतले तर नरम पडतात, त्यामुळे पार्सल डॅमेज होऊ शकतं. त्याच्यापेक्षा एक दिवस थांबून व्यवस्थित दुसऱ्या दिवशी पाठवून तुमका व्यवस्थित मिळतील काय.
हम्म.
एक गोष्ट सांगूची रवान गेलेली आमच्याकडनं. आणि बाकी आमच्या लेबलिंगला भरपूर सपोर्ट मिळालो, खूप दुकानांची ऑर्डर मिळालेले असतात आमका. त्यांचं आता पॅकिंगच चाललेलं. आम्ही शंभर शंभर ग्रॅम आणि पाव किलोचा दोनशे पन्नास ग्रॅमचा पॅकिंग ठेवूक नाही होतं.
दोनशे पाव किलो.
तर आता तापन झाला, तर लेबल प्रिंटिंग झाला की लगेच माल त्यांचं पाठवून देतलो. मग तुमका ॲड्रेस पण देतो की कुठच्या दुकानात पुण्यामध्ये वगैरे आमचो मसाला मिळतलो, म्हणजे तुम्ही तिथे घेऊ शकताय. तर आता जाऊया जेवण करू. चला चला मंडळी, आजचं जेवण असं असा डाळ असा दुपारची आपली कसली गवारची चिटक्याची भाजी आणि तिखट डाळ. आम्ही आता वळेत जेवूक बसलो खूप दिवसांनी,
चतुर्थी नंतर.
चतुर्थीनंतर.
नाही, त्या दिवशी जेवलेलो.
त्याच पण त्या दिवशी व्हिडिओ बनाक नाही होत ना.
हम्म. भात बघ. पोटाक काय.
टाइम आमचा झालो रोजचो आता जेपर्यंत. ह्या असा म्हणजे आपला जेवण.
असं म्हणत टोपाची.
जेव्हा जोक चालू करूया मस्त.